सामाजिक क्रांती अभियान धम्मयात्रा पदयात्रा मिलिंद कॉलेज छत्रपती संभाजीनगर ते भिमा कोरेगाव विजय स्तंभ. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात जागतिक दर्जाचे पूज्य भदंत ज्ञानज्योती यांनी सुरू केलेल्या सामाजिक क्रांती अभियानाबाबत. मिलिंद कॉलेज छत्रपती संभाजीनगर येथून सतरा डिसेंबरपासून ई व्ही एम हटाओ संविधान बचाओ या अंतर्गत निघालेली पायी पदयात्रेचे नेतृत्व करणारे पूज्य भदंत ज्ञानज्योती, ताडोबा जंगल अभयारण्य, चंद्रपूर, महाराष्ट्र, ज्यांचा संपूर्ण भारत, जपान, ब्रह्मदेश, श्रीलंका, थायलंड, बांगलादेश, भूतान, तिबेट, नेपाळ सह आशिया खंडात भ्रमण करत प्रचार प्रसार करणारे एक क्रांतिकारी भदंत पूज्य ज्ञानज्योती महाथेरो, ज्यांना आशिया खंडातही ओळखले जाते, ज्यांचा सर्वात उपासक उपासिका वर्ग बांगलादेशासह विदेशात आहे. विदेशातून त्यांना कठीण चिवरदान विशेष सन्मानपूर्वक येते. असे भदंत पूज्य ज्ञानज्योती ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ई व्ही एम हटाओ देश बचाओ हे सबंध देशाचे लक्ष वेधून घेणाऱ्या पदयात्रेत त्यांच्या समवेत पूज्य भदंत धम्मरक्षित आग्रा उत्तर प्रदेश, पूज्य भदंत दिव्यनाग बुलढाणा, पूज्य भदंत नागज्योती राणी सावरगाव जिल्हा परभणी, पूज्य भदंत संघज्योती बोधगया, पूज्य भदंत सोनुत्तर, विशेष करून थायलंड येथील पूज्य धुतांगधारी भदंत प्रियधम्मो, भिक्षुणी नागनिका, विश्वमित्रा, श्रामणेरी श्रामणेर संघ, अनागारिक अनागारिका संघ, सोमनाथ भोसले पुणे त्यांच्या पत्नी समवेत डी टी भोसले पुणे, विशेष सोबत दोन धम्मरथ आहेत. आणि याचबरोबर प्रेरणाभूमी पुलगाव वर्धा येथील चित्तज्योती राजज्योती संघारामगिरी ताडोबा चंद्रपूर हेही समवेत आहेत. विशेष विदर्भातील उपासक उपासिका प्रचंड ताफासोबत आहे. चंद्रपूर, अकोला, वर्धा, पुलगाव, अमरावतीतील उपासक मोठ्या संख्येने समा समाविष्ट आहे.